आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील तीन अधिकाऱ्यांच्यावर झालेला हल्ला तसेच पोलिसांवर करणाऱ्या हल्ल्याला आरोपींना माफी मिळणार नाही व डीसीपी कदम यांना फोन करून त्यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं, त्यांचं अभिनंदन केलं. असे डॅशिंग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिलंय. कारण दंगल ही दोन समूहाची होते, पण दोन समूहाला सामर्थ्यांना पोलिसांची मोठी कसरत झाली, म्हणून नागपूरच्या अनेक पोलिसांची जखमींची देखील गृहमंत्र्यांनी दखल घेतली व खास करून या तीन अधिकाऱ्यांपैकी कदम यांच्यावर झालेला कुऱ्हाडीचा हल्ला तो निंदनीय आहे, म्हणून त्या आरोपीला कठोर शिक्षा होईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
सर, हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला?
येस सर, तळ हातावर आहे सर, डाव्या.
अच्छा, मग आता प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाले नाही.
चला, व्हेरी गुड. ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank you sir.
Okay, all the best, all the best.
Sir. Thank you sir, thank you sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.